नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आपला हा सेकंड प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण हे झाडं आपण 6-7 फूट उंच नेऊन आपण हे अशा प्रकारे इथून आपण छाटणी घेतली होती. एकदम असा जार स्टंप आहे. हा जार स्टंप आपण अशा प्रकारे कट केला होता आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण अशी खाली पूर्ण विरळणी करून आपण याची काल विरळणी करून घेतली आणि ऑर्गॅनिकमध्ये आक्रमक आणि निमतेलाची एक आपण काल ह्याला फवारणी घेतली, वरच्याही प्लॉटला घेतली आणि ह्यालाही घेतली. आणि ह्याला आपण वरती फक्त 1, 2, 3 आणि हा चौथा हे 4 स्टंप आपण ह्या खोडाला आपण ठेवलेत वरती. आता हे बऱ्यापैकी स्टंप आपले 2.5-3 फुटापर्यंत गेलेत. आपण नंतर हे स्टंप असे खालती असे वाकवून हे अशा प्रकारे आपण वाकवून नंतर खाली आपण इथं ह्या ठिकाणी आपण सुतीनं बुलाला बांधणार आहे आणि ह्याला आपण हे 4 ब्रँचेस आपण आडव्या करून घेणार आहे. हे अशा प्रकारे आपला प्लॉट 2 नंबरचा प्लॉट आपला असा डेव्हलप झालेला आहे. ह्याचा बुंदा जर मित्रांनो तुम्ही बघितला तर एवढा बुंदा ह्याचा मजबूत झाला आहे. अशा प्रकारे ह्याचा बुंदा डेव्हलप झाला आहे. प्रत्येक झाडावरती आपण 4-5 फुटवे ठेवलेत, बाकीचे सगळे फुटवे आपण काढून टाकलेत. आपण ज्यावेळेस कट मारला होता तर एक 17-18 दिवस झाले. 17-18 दिवसामध्ये आपले जे वरचे नवीन फुटवे आहेत कट मारल्यानंतरचे, आपण या ठिकाणी असा कट मारला होता. हे अशा प्रकारचे 2.5-3 फुटाचे आपले फुटवे झालेत आता. आणि आपण एक अजून 4-5 दिवसानंतर आपण हा फुटवा पूर्ण आपण असा असा खालती वाकवून आडवा करून आपण खालती बांधून घेणार आहे. त्यानंतर आपले हे आडवं स्ट्रक्चर ह्या प्लॉटचं आपलं तयार होणार आहे आणि तिथून नंतर आपण फ्लावरिंगसाठी याचं नियोजन चालू करणार आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपण आंतरपीक म्हणून झेंडू घेतला होता. आत्तापर्यंत आपला ह्या झेंडूमध्ये जास्त झाडं नाहीत, आपले 1000 फक्त झाडं आहेत आपली झेंडूची. एक लाईन ही केसरी आहे आणि एक लाईन पलीकडची आंबर म्हणून व्हरायटी आहे पिवळ्या कलरची.
तर ह्या झेंडूमधून आपल्याला आत्तापर्यंत 170 किलो फुलं मिळालीत आणि 170 किलो फुलं आपली पूर्ण ही फुलं आपली म्हसवड मार्केटला जातात, लोकल मार्केटला. आपण तोडून आपण त्यांना जागेवर पोच करतो फुलं. आणि 170 किलो माल आपला हा 50 रुपयानं आपण भाव ठरवून घेतला आहे. अगदी गणपतीमध्ये जरी 70, 80, 100 रुपये जरी झाला तरी आपला माल आपण 50 रुपयानं देणार आहे. आणि अगदी 35-40 रुपये जरी झाला तर त्याला आपला माल 50 रुपये किलोनच घेणार आहे. असे आपण 4 गिरायक म्हसवडमध्ये आपण फिक्स करून ठेवलेत. त्याच्यामुळे 50 रुपयानं जरी गेला आपला माल तरी मित्रांनो आपल्याला झेंडू एक नंबरमध्ये असा झेंडूचं उत्पन्न मिळणार आहे आपल्याला. सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण जे आंतरपीक म्हणून केलं होतं, जो ह्याचा आपल्याला जे पैसे मिळणार आहेत ते आपण पूर्ण हे आपल्या प्लॉटला आपण नंतर हे करणार आहे. तर प्रत्येक झाड एक समान आहे आपलं सेकंड प्लॉटमधलं आणि प्रत्येक झाडाचं जे वरचे नवीन फुटवे आहेत ते पूर्ण अशा प्रकारचे आहेत. ह्या प्लॉटला पाठीमागच्या महिन्यामध्ये आपल्याला फ्लॉवरिंग लागलं होतं. ते फ्लॉवरिंग आपण पूर्ण सकाळ खालच्या बाजू सगळं काढून हा पूर्ण स्टंप असा पूर्ण फुटवे काढून हे वरचे आपण 3-4 फुटवे असे ह्या प्रकारचे पकडलेत. तरी सुद्धा कुठं कुठे ह्याला फ्लॉवरिंग आहे. हा प्लॉट आपला अशा प्रकारचा प्लॉट आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा जे शेवगा लागवड करतात त्याचं मला नेहमी सांगणं असतं त्याचा काहीतरी आंतरपीक घ्या, जेणेकरून त्या आंतरपिकातून आपला शेवग्याचा खर्च निघून जाईल. फुलंही एक नंबर क्वालिटीची फुलं आहेत. कारण या फुलांना सुद्धा आपण शेवग्याबरोबर ऑर्गॅनिकच सगळं मटेरियल देतोय आपण. आपण ह्यालाही रासायनिक काय वापरलेलं नाही. हे अशा प्रकारचा आपला हा प्लॉट आहे 2 नंबरचा. बऱ्याच मित्रांचे फोन आले ते काल, तुम्ही हा व्हिडिओ टाकला, तुम्ही सेकंड प्लॉटचा व्हिडिओ टाकला नाही. आता आपण एक लवकरच आता आपण आडवं स्ट्रक्चर तयार करून नंतर आपण ह्याला नवीन फुटवं निघण्यासाठी जो स्टंप आपण हा जो आडवा स्टंप आपण करणार आहे, ह्या स्टंपमधून जे हे फुटवे निघालेत हे फुटवं वाढण्यासाठी किंवा नंतर ह्याला लवकरात लवकर फ्लॉवरिंग निघण्यासाठी आपण नंतरचं आपण नियोजन ह्याचं करणार आहे. तर ह्या झेंडूच्या प्लॉटला आणि ह्या आपल्या शेवगा प्लॉटला 2 नंबर प्लॉटला आपण एक ऑर्गॅनिकमध्ये 10-26 आणि 1804 वापरणार आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो आता ते कशा पद्धतीने वापरतोय. आपल्या वरच्या प्लॉटमध्ये STP आहे. आता एकदम हा असा लहानसा प्लॉट आहे, जास्त झाडं नाहीत, तर पण एक दोन दोन झाडं जर अशी पकडली तर 300 झाडं आहेत. आणि आपण ह्या दोनमधले एक झाड नंतर भविष्यात काढून टाकणार आहे. हे एक जरी आपण आळं पकडलं तर 150 फक्त आपली आळी आहेत ह्या प्लॉटमध्ये, छोट्याशा प्लॉटमध्ये. आणि वरचा जो प्लॉट दिसतोय वरती ते 600 झाडं आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो आपण ह्याला आता मटेरियल काय सोडतोय ते. जे आपण रासायनिकमध्ये DAP वगैरे सोडतो त्याच्याऐवजी आपण ऑर्गॅनिकमध्ये 10-26 1 लिटर आणि 1840 1 लिटर ह्या 150 झाडांना ह्या झेंडूला आपण सोडतोय. हे सनरेश या कंपनीचं ॲग्रीगोल्ड म्हणून हे 10-26 येतं आहे. हे 1 लिटरची बॉटल आहे आणि हे त्याच कंपनीचं 1804 म्हणून येतं आहे. हे प्रोडक्ट पूर्ण मित्रांनो ऑर्गॅनिक आहे. हे आपण 1804 ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. ह्याचा कलर बघा पाण्याचा कसा झाला आहे त्या बकेटमध्ये. आणि आपण आता हे 10-26 आपण टाकून घेतो. तर हे अशा प्रकारे आपण औषध आता हे तयार करून घेतले आपण औषध. हे पूर्ण ह्याचा कलर ग्रीन कलर असा झाला आहे, कारण ह्या प्लॉटलाही मित्रांनो भरपूर झालं औषध. 2 लिटर आपण वरच्या प्लॉटला 6 लिटर सोडले, 3-3 लिटर 10-26 3 आणि 1804 3 लिटर. आणि ह्याला आपण फक्त हे 1-1 लिटर आपण देतो ह्याला. हे सुद्धा 1804 आणि 10-26 हे पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये येतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आपण पूर्ण रासायनिक पूर्ण बंद करून टाकलं आहे आणि ऑर्गॅनिकवर आपला पूर्ण दोन्ही प्लॉट आपले ऑर्गॅनिकवरती आहेत. तर वरच्या प्लॉटलाही कळी लागायला लागली या, ह्याला कळी लागली आपण पूर्ण कळीची खुरून टाकली आहे, कारण की आपल्याला नंतर जे जे समोर झाड दिसतं हे आपल्याला नंतर स्ट्रक्चर आडवं करायचं आहे. त्याचे फुटवे 2.5-3 फूट झालेत आता. हे 2-4 दिवसामध्ये आपण आता हे काम हातामध्ये घेणार आहे, आडवं स्ट्रक्चर बांधायचं. धन्यवाद मित्रांनो.